नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वसामान्य लोकांना जाणून घेण्यासारखा विषय पाहणार आहोत. सरकारी जमिनीवर तीस वर्षांचा सतत ताबा असेल तर मालकी हक्क मिळतो का आणि यामागचं कायदेशीर तत्व. AdversePossession म्हणजेच प्रतिकूल कब्जा कायदा. यामध्ये कोणत्या अटी असतात, कोणते पुरावे लागतात, प्रक्रिया काय असते आणि कोर्टातून मालकी कशी मिळवता येते, हे सगळं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. AdversePossession म्हणजे काय? भारतीय कायद्यानुसार जर कोणी एखाद्या जमिनीवर विशिष्ट कालावधीसाठी मालकासारखा सतत ताबा ठेवत असेल आणि तो ताबा मूळ मालकाच्या परवानगीशिवाय उघडपणे आणि निर्विवादपणे स्वरूपात असेल तर त्या व्यक्तीला काही अटी पूर्ण केल्यानंतर मालकी हक्क हा मिळू शकतो. खाजगी जमिनीसाठी बारा वर्षांचा सतत कब्जा आणि सरकारी जमिनीसाठी तीस वर्षांचा सतत कब्जा असणे गरजेचे आहे. मालकी हक्क मिळवण्यासाठी सरकारी जमिनीवर तीस वर्षांचा ताबा असूनही फक्त तिथं राहणं पुरेसं नाही, त्यामध्ये काही अटी पूर्ण करणं गरजेचं आहे. जसे की खुला आणि स्पष्ट कब्जा, ताबा लपवून नसावा, सर्वांना माहीत असावा. मालकाच्या विरोधात कब्जा, कोणतीही परवानगी किंवा भाडेकरार नसावा. सतत आणि निर्विवाद ताबा, तीस वर्ष अखंड ताबा चालू असावा. जागेचा वापर मालकासारखा म्हणजेच वीज, पाणी, कर यांचे भरणे झालेलं असावं. ताबा सिद्ध करण्यासाठी पक्के पुरावे लागतात, जसे की सरकारी अभिलेख व जमिनीचे नोंदी, खसरा नंबर, क्षेत्रफळ, जमिनीचा प्रकार, वीज व पाणी बिले, शक्य तितक्या जुन्या तारखेपासूनची बिले लागतात. ओळखपत्र व पत्ता पुरावे, आधार, रेशन कार्ड, मतदार यादीतील पत्ता इत्यादी कागदपत्रे लागतात. स्थानिक साक्षीदारांची साक्ष, ग्रामपंचायत सदस्य, शेजारी किंवा गावातील वयोवृद्ध. लेखी शपथपत्रे, साक्षीदारांकडून कोर्टामध्ये देण्यासाठी लेखी शपथपत्रे असणं गरजेचं आहे. जर सरकारने जमिनीचं नियमितीकरण सुरू केलं असेल तर प्राथमिक तपासणी, तहसील किंवा पटवारी कार्यालयात जाऊन जमीन विषयक नोंदी तपासणे, अर्ज सादर करणे, सर्व पुरावे जोडून अर्ज सादर करावा. कागदपत्र सत्यापन, अधिकाऱ्यांकडून कागदपत्रांची तपासणी होते. फील्ड तपासणी, प्रत्यक्ष जागेची पाहणी केली जाते. स्थानिक चौकशी, गावातील लोकांकडून माहिती घेतली जाते. तुम्ही वकिलामार्फत कोर्टात दावा दाखल करू शकता. दावा दाखल करा, सर्व पुरावे सादर करा.
सरकार किंवा मूळ मालकाचा विरोध ऐकून घ्या आणि कोर्ट यावर नंतर निर्णय देईलच. कोर्टात बाजू जिंकल्यानंतर सरकारी मंजुरी मिळते, जमीन तुमच्या नावावर नोंदवली जाते, मालकी हक्क प्रमाणपत्र दिलं जातं आणि तुम्हाला विक्री, शेती, बांधकाम करण्याचे पूर्ण अधिकारही मिळत असतात. जर तुमच्याकडे जुनी कागदपत्र नसतील तर पर्यायी पुरावे गोळा करा. सरकारी विरोध असेल तर अनुभवी वकिलाचा सल्ला घ्या. खर्च व वेळ, त्यासाठी तयारी आणि संयम ठेवणे गरजेचे आहे. सर्व कागदपत्रांच्या छायाप्रती ठेवा. तुमच्या ताब्याची नियमित नोंद ठेवा. कायदेशीर सल्ला नियमित घ्या. केस नीट तयार ठेवा. धीर आणि चिकाटी ठेवणे खूपच आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, सरकारी जमिनीवर तीस वर्षांचा सतत ताबा असेल तर काही कायदेशीर अटी पूर्ण करून आणि योग्य पुरावे दाखवून तुम्ही मालकी हक्क मिळवू शकता. मात्र ही प्रक्रिया वेळ खाऊ आहे. यामुळे संयम, योग्य मार्गदर्शन आणि पुरेशी तयारी ही यशाची गुरुकिल्ली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.